नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आताची सगळ्यात मोठी बातमी आणि आनंदाची बातमी आलेली आहे आणि आता सरसकट अर्जाची छाननी बंद झालेली आहे. सगळ्यांना रुपये तीन हजार वाटप सुरू होणार आहे. फक्त याच महिलांचे अर्ज होणार परत चेक. तर त्या महिला नेमक्या कोणत्या आहेत तर याची सुद्धा सविस्तर माहिती आपल्या या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तरच आपल्याला कळणार आहे की आपण यासाठी पात्र आहे किंवा नाही. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहित आहे की महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे आणि जसं सरकार स्थापन झालं त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जोरदार चर्चा सुरू झाली आणि इथून पुढच्या काळामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नियमामध्ये बदल केले जाणार असल्याचं अनेक नेत्यांनी म्हटलेलं होतं. तर नेमकं यासाठी हे बदल कसे केले जाणार आहेत, तर परत लाडक्या बहिणींच्या फॉर्मची छाननी केली जाईल आणि त्यानंतर ज्या लाडक्या बहिणी अपात्र असून त्यांनी चुकीचे फॉर्म भरलेले आहे आणि चुकीचे डॉक्युमेंट प्रोव्हाइड करून या योजनेचा फायदा घेतलेला आहे, तर अशा लाडक्या बहिणी बाद ठरवण्यात येतील अशा प्रकारचं अनेक नेत्यांनी म्हटलेलं होतं. परंतु लाडक्या बहिणींनो, आज जे काही स्टेटमेंट आलेलं आहे तर ते अतिशय महत्त्वाचं आहे आणि हे जे काही स्टेटमेंट केलेलं आहे तर ते aditi tatkare यांनी केलेलं आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की इथून पुढे कोणत्याही अर्जाची छाननी होणार नाही, फक्त अशाच लाडक्या बहिणींच्या अर्जाची छाननी होणार आहे की ज्या ज्यांनी चुकीच्या पद्धतीने या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर ती नेमकी बातमी सविस्तर काय आहे तर ते आपण पुढे बघणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल की आपण या योजनेसाठी पात्र ठरणार आहे किंवा नाही, तर सुरुवातीला आपण या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत शेअर करा. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, बघूया आपण की aditi tatkare यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते. तर बघा लाडक्या बहिणींनो, ही नुकतीच आलेली बातमी आहे आणि बघा aditi tatkare यांनी काय म्हटलेलं आहे की लाडकी बहीण योजनेत जवळपास दोन कोटी चौतीस लाख महिलांनी फॉर्म भरलेल्या होत्या आणि त्या आता लाभार्थी आहेत. लाभार्थ्यांची कोणत्याही प्रकारची स्क्रुटिनी होणार नाही, छाननीबाबत चुकीचे वृत्त समोर येत आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी अतिशय आनंदाची आणि दिलासादायक बातमी आहे, कारण या ठिकाणी aditi tatkare यांनी म्हटलेलं आहे जवळपास दोन कोटी चौतीस लाख महिला भगिनींनी या योजनेसाठी फॉर्म भरलेला आहे आणि त्या महिला भगिनी पात्र आहे.
त्यामुळे आता या सरसगट या सगळ्या लाडक्या बहिणींच्या अर्जाची स्क्रुटनी होणार नाही, हे लक्षात घ्या की सरसगट कोणत्याही अर्जाची स्क्रुटनी होणार नाही, ती ताईंनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी छाननीबाबत चुकीचे वृत्त समोर येत असल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे प्रसार माध्यमामध्ये जे काही चुकीची माहिती येत आहे तर त्यावर त्यांनी भाष्य केलेलं आहे आणि या योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना योग्य पद्धतीने लाभ मिळालेला आहे. या योजनेच्या काही लाभार्थी महिलांच्या अर्जाबाबत काही तक्रारी प्राप्त झाल्या आहेत, त्या तक्रारीबाबत संबंधित विभाग निर्णय घेईल, पण सध्या तरी अर्जाच्या छाननीबाबत कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. सध्या मी त्या विभागाची मंत्री नाही, मात्र मी जेव्हा मंत्री होते त्यावेळी असा कुठलाही निर्णय घेतलेला नाही. जे लाभार्थी आहेत त्यांना योग्य पद्धतीने पैसे देताना याआधीच अर्जाची छाननी करण्यात आलेली आहे, अशी माहिती aditi tatkare यांनी दिलेली आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, ही बातमी आपल्यासाठी अतिशय दिलासादायक आहे, आनंदाची आहे की तर लाडक्या बहिणींनो, aditi tatkare यांनी स्पष्ट केलेलं आहे की अशा प्रकारे कोणत्याही प्रकारच्या अर्जाची छाननी केली जाणार नाही किंवा याच्या अगोदर मी या विभागाची मंत्री होते तर या संदर्भात सुद्धा सरसकट अर्जाची छाननी करण्यासंदर्भात कोणतेही आदेश किंवा निर्णय घेतला गेलेला नाही. फक्त एकच होणार आहे लाडक्या बहिणींनो की या ठिकाणी त्या काय त्यांनी काय म्हटलेलं आहे की अशाच महिलांच्या अर्जाची छाननी होणार आहे की ज्यांच्या अगेन्स्ट मध्ये या तक्रारी आलेल्या आहे. म्हणजे होऊ शकते एका गावामधील काही महिला भगिनींनी चुकीच्या पद्धतीने माहिती देऊन या योजनेचा जर लाभ घेतला असेल आणि ही माहिती उघडकीस आलेली असेल तर त्या महिलांच्या अगेन्स्ट मध्ये ज्या काही तक्रारी आलेल्या असतील तर त्याच महिलांचे जे काही अर्ज आहेत तर ते परत तपासले जाणार आहे, त्याची छाननी केली जाणार आहे आणि जर त्या महिला भगिनी ते डॉक्युमेंट प्रोव्हाइड करू शकला नाही तर त्यांना या योजनेतून बाद करण्यात येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारची अतिशय महत्त्वाची माहिती aditi tatkare यांनी नुकतीच दिलेली आहे, त्यामुळे ही माहिती आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. तर आता या योजनेअंतर्गत याच्या अगोदरच सगळ्या लाभार्थ्यांचे जे काही अर्ज आहेत तर त्यांची छाननी योग्य प्रकारे करण्यात आलेली होती, त्यामुळे कोणत्याही त्रुटी किंवा चुका राहिलेल्या नव्हत्या. फक्त ज्या महिलांच्या अगेन्स्टमध्ये काही तक्रारी आलेल्या आहे तर त्यांचे फॉर्मचं परत एकदा स्क्रुटिनी केली जाईल, तपासणी केली जाईल आणि त्यामध्ये जर त्या महिला अपात्र असेल तर मात्र त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर अशा प्रकारे महत्त्वाची माहिती aditi tatkare आज दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.